मित्रांनो, महाराष्ट्रात रस्ते विकासासाठी आणखी एक मोठा आणि अत्याधुनिक प्रकल्प आकार घेतो आहे. नव्याने प्रस्तावित करण्यात आलेला हा एक्सप्रेसवे समृद्धी महामार्गापेक्षा अधिक गतिमान आणि प्रगत असेल. या प्रकल्पासाठी तब्बल 371 गावातील 8615 हेक्टर एवढी जमीन लागणार आहे. याची आपण डिटेल जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला व फेसबुकवर फॉलो करायला विसरू नका. जमीन भूसंपादनाद्वारे ही घेतली जाणार आहे आणि हा द्रुतगती मार्ग राज्यातील अनेक महत्त्वाच्या जिल्ह्यांना जोडणारा असून प्रवास अधिक सुलभ आणि जलद व्हावा हाच प्रयत्न शासनाचा असणार आहे. प्रकल्पाचे मुख्य वैशिष्ट्ये बघूया. या माध्यमातून वेग आणि प्रवास व वेळेची बचत होईल. हा एक्सप्रेसवे समृद्धी महामार्गाच्या तुलनेत अधिक वेगवान असून प्रवासाचा वेळ 30% कमी करेल. हा महामार्ग नाशिक, जळगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर व अहिल्यानगर यामधून जाणार हा मार्ग असेल व तसेच पर्यावरणपूरक तंत्रज्ञान देखील या माध्यमातून वापरण्यात येणार आहे. आता हा भौगोलिक व प्रादेशिक विस्तार कसा असेल? हा प्रस्तावित एक्सप्रेसवे उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा यांना जोडणारा दुवा ठरणार आहे. 371 गावातून जाणाऱ्या या मार्गासाठी 8615 हेक्टर जमिनीचे भूसंपादन होणार आहे. या मार्गामुळं शहरी आणि ग्रामीण भागातील दळणवळण सुलभ होईल. औद्योगिक केंद्राशी थेट जोडणी या माध्यमातून होणार आहे आणि शेतकऱ्यांना बाजारपेठेपर्यंत सहज या माध्यमातून पोहोचता येणार आहे. याचा आराखडा जो आहे तपशीलवार खाली बघूया. हा प्रकल्प जो आहे तर या माध्यमातून एकूण लांबी 350 किलोमीटरची असेल. प्रभावित गावांची संख्या 371, भूसंपादन क्षेत्रफळ 8615 हेक्टर, अंदाजित खर्च 25,000 कोटी. प्रकल्प पूर्ण होण्याचा कालावधी 2028पर्यंत हा प्रकल्प पूर्ण केला जाऊ शकतो. स्थानिकावर काय परिणाम होणार? या प्रकल्पामुळे स्थानिकापुढे नवीन संधी व आव्हाने दोन्ही असू शकतात, कारण रोजगाराच्या संधी, बांधकाम, वाहतूक आणि लॉजिस्टिक क्षेत्रात यामध्ये विकास होईल. तसेच शेतकऱ्यांना भरपाई, सरकारकडून न्याय्य मोबदला आणि पुनर्वसनाची हमी, पर्यटन आणि स्थानिक अर्थव्यवस्था मजबूत होण्यास तसेच पर्यटन स्थळापर्यंत सहज पोहोचता येत असल्याने स्थानिक व्यवसायांना चालना मिळेल. तथापि भूसंपादन प्रक्रियेबाबत पारदर्शकता आणि शेतकऱ्यांच्या हिताची काळजी घेण्याची गरज असल्याने स्थानिकांनी स्पष्ट केले आहे. भविष्यातील संधी, एकदा हा एक्सप्रेसवे पूर्ण झाला की संपूर्ण महाराष्ट्रभर विकास आराखड्याच्या माध्यमातून याला वेग येईल व औद्योगिक क्षेत्रात गुंतवणूक देखील या माध्यमातून वाढेल. हा महामार्ग नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांना जोडेल. व ही वरील माहिती उपलब्ध शासकीय म्हणजे उपलब्ध माध्यमातील आणि अधिकृत शासकीय घोषणावर आधारित असून बदल होण्याची शक्यता यामध्ये असू शकते. तरी ही माहिती आपण खातरजमा करूनच ह्या माध्यमातून येणारा प्रोजेक्ट याचं डिटेल काय असेल ते येणारा काळच ठरवेल. तर मित्रांनो, ही आपल्या या प्रकल्पासंदर्भात छोटीशी अपडेट आहे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, कारण असेच महाराष्ट्रातील जे प्रोजेक्ट आहेत ते आपल्या चॅनलवर आपण नेहमीच अपलोड करत असतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.